सिद्धेवाडी तालुका मिरज येथे टाकण्यात येत असलेल्या कचरा आणि शेणखताच्या दुर्गंधीमुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत नेताजी खोत यांनी जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी केल्यात, त्याची दखल घेतली जात नाही. शासन स्वच्छ भारत सुंदर भारत ही संकल्पना राबवत आहे, मात्र कचरा आणि शेणखत यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. याकडे प्रशासनाने लक्ष न दिल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा खोत यांनी दिला आहे.
मी नेताजी रामचंद्र खोत, राहणार सिद्धेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी सध्या सिद्धेवाडी गावचा कायमचा रहिवासी असून मी माझ्या वडिलार्जित मिळकत सीट सर्वे नंबर तीनशे पासष्ट सदुसष्ट तीनशे पासष्ट सहासष्ट सदुसष्ट या मिळकतीमध्ये राहण्यास असून माझ्या शेजारी तीनशे चौसष्ट ही मिळकत असून या मिळकतीमध्ये सध्या सिद्धेवाडी ग्रामपंचायत सदस्य श्रीमती नंदा तानाजी खोत व त्यांचं कुटुंबीय हे त्यांच्या घरातील शेणखत, जनावरांचं मलमूत्र, टाकाऊ वस्तू त्या ठिकाणी ते आणून टाकून त्या परिसरामध्ये अस्वच्छता पसरविता पसरवित आहेत. तर आणि त्यामध्ये परिसरामध्ये दुर्गंधी निर्माण झाली आहे. त्यामुळे त्यासाठी आम्ही जिल्हा प तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामपंचायत सिद्धेवाडी, पंचायत समिती मिरज, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी वारंवार तक्रारी करून सुद्धा या आमच्या तक्रारीकडे त्यांनी जाणून बुजून ल दुर्लक्ष केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये जर आमच्या कुटुंब आमच्या कुटुंबातील होणाऱ्या नुकसानीस आपलं प्रशासन जबाबदार राहील. एकीकडे शासन स्वच्छ भारत सुंदर भारत ही संकल्पना राबवित असताना आमच्या गावचं हे प्रशासन ही संकल्पना धुळीस राबवण्याचं काम जाणून बुजून प्रयत्न करत आहे. तरी या प्रशासनाला मी एवढंच सांगू इच्छितो किंवा हे ग्रामपंचायत आमचं प्रशासन आहे हे जाणून बुजून ह्या ग्रामपंचायत सदस्याला पाठीशी घालण्याचं काम करत आहे, या गोष्टीचा मी निषेध करतो आणि भविष्यात या गोष्टीची दखल नाही घेतल्यास मी जिल्हाधिकारी कार्यालय पुढे आमरण उपोषण माझ्या कुटुंबियासमोर मी बसणार आहे.
बरं, मला सांगा, तो कचरा जो टाकलेला आहे तो कुणाच्या मालकीच्या जागेत आहे?
तो तीनशे चौसष्ट बापू मारुती खोत या नावाचे ते मालक आहेत. त्या जागेशी त्या व्यक्तीचा काही संबंध नाही आहे.
मग त्या कचऱ्यामुळं तुम्हाला काय त्रास होतो आहे का?
तर त्या कचऱ्यामुळे आमचं कुटुंब वारंवार आजारी पडत आहे. माझी आई वेगवेगळ्या आजाराने त्रस्त आहे. मी कालच जिल्हा परिषद आरोग्य केंद्र भोसे या ठिकाणी उपचार घेऊन आलो. मग मी थंड ताप या ठिकाणी या आजाराने त्रस्त होतो. कालच मी जाऊन आज उपचार करून उपचार घेऊन आलो.
बरं, आता तुम्ही प्रशासनाकडं काय काय तक्रार केला, काय मागणी केली आहे?
सिद्धेवाडी ग्रामपंचायत, सिद्धेवाडी पंचायत समिती गट विकास अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे या घाणीच्या साम्राज्याचं सगळं वर्णन करून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे की या अर्जदारावरती हे जे घाण करत आहेत लोक त्यांच्यावरती कारवाई करावी, ही घाण थांबवावी, यासाठी आम्ही अर्ज केलेला आहे.
मग तुम्हाला काय म्हणायचं आहे की ते कचरा आहे तो काढून टाकावा का कचरा टाकायचं थांबवावं, काय नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
तो कचरा टाकायचा थांबवावा आणि तिथली दुर्गंधी थांबवावी हे आमचं मत आहे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, यासाठी आम्ही हा पाठपुरावा केलेला आहे.